Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. भरधाव वाहनाने एका दुचाकीला जोराने उडवल्याची घटना उदगीर शहरातील पांढरे मंगल कार्यालयासमोर बिदरवळण रस्त्यावर सोमवारी रात्री घडली. या अपघातात दुचाकीवरील तरुण जागीच ठार झाला. याबाबत उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. पोलिसांनी सांगितले की उदगीर तालुक्यातील मौजे बनशेळकी येथील रहिवासी सोमनाथ तानाजी म्हेत्रे, वयवर्षे एकोणतीस, हा लाईट फिटिंगचा व्यवसाय करत असून तो सोमवारी आठ वाजण्याच्या सुमारास काम आटोपल्यानंतर एम एच चोवीस बी सी पंचेचाळीस नव्वद दुचाकीवरून गावाकडे निघाला होता. दरम्यान पांढरे मंगल कार्यालयासमोरील बिदरवळण रस्त्यावर एका अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला जोराने उडवले. या अपघातात सोमनाथच्या डोक्याला जबर मार लागला. यावेळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर उदगीर ग्रामीण ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. सोमनाथ म्हेत्रे याचा मृतदेह उदगीर शहरातील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला असून याबाबत उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.